यात्रा महाराष्ट्रभर चालू आहे. हिंगोलीमध्ये महात्रिताई आपल्यासोबत आहेत. माहिती तुम्ही आता ताई बैठक घेतलेली आहे. कुठली संवाद यात्रा, आपण काय सांगसाल?
पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर विदर्भ आणि मग मराठवाडा अशी ही आमची ओबीसी जनसंवाद अभियान सुरू आहे. हे आदरणीय पवार साहेब जे शिवफुले शाहू आंबेडकरांचे कृतिशील वारसदार आहेत, त्यांच्या प्रेरणेतून आणि आमचे नेते जयंतजी पाटील साहेब, आमच्या नेते सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनात ही जनसंवाद ओबीसी जनसंवाद हे अभियान चालू आहे. या माध्यमातून आज मी इथं हिंगोलीमध्ये आहे. खरं तर आपण महाराष्ट्राकडे नजर टाकली तर आज जातीचं ते जे सत्तेत बसले, ज्याला आम्ही आपण सगळेच खोके बात्रांचं ट्रिपल इंजन बोगस सरकार म्हणतो, त्यांनी जे जाती जाती आणि धर्मामध्ये जे तेढ निर्माण केलेलं आहे, म्हणजे तुम्ही बघा आता सगळीकडे कसा एक संघर्ष निर्माण केलेला आहे. मराठा विरोधात दलित, मराठा विरोधात ओबीसी किंवा हिंदू मुस्लिम. परवा दिवशी नगरमध्ये ते राणेंचा मुलगा येतो आणि तिथं असं म्हणतो की मुसलमानांना आम्ही मशिदीमध्ये घुसून आणणार. काय चाललंय ह्या महाराष्ट्रात? हा शिवफुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, मग ते फक्त काही राजकारणासाठी घेणार का, तेवढंच वापरणार का? का इथल्या मुसलमानांना पण मशिदीमध्ये घुसून मारायची जर भाषा एखादा नेता करत असेल आणि त्यांना फडणवीस जर पाठीशी घालत असेल, कुठे FIR दाखल होत नसेल, तर कुठं चाललंय हे सगळं? म्हणजे जो शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्राची जी वीण उसळायला लागली, या जाती धर्मात तेढ निर्माण व्हायला लागलेली आहे. म्हणजे यांनी इथली महिला सुरक्षित नाही आहे. 3.5 ते 4 वर्षाच्या दोन मुली, बदलापूरची घटना आहे, तिथं त्या मुलीवर बलात्कार होतो सलग. आज नगरमध्ये घडली आहे घटना, तिथं एका महिलेवर बलात्कार करून तिला पुरून ठेवलेले आणि ते प्रेत सकाळी काढत होते पोलीस. म्हणजे महिला सुरक्षित नाही आहे. आज इथं आपण हिंगोलीत आहोत, तिथं सोयाबीनचा प्रश्न आहे, कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, तुरीचा प्रश्न आहे. एकीकडं तुम्ही सोयाबीनला दर देणार नाही माझ्या लाडक्या बहिणीच्या शेतकऱ्या तिच्या नवऱ्याच्या शेतीला, शेतमालाला, आणि दुसरीकडे तिच्या हातावर 3,000 रुपये टेकवणार, तिच्या लेकराच्या तोंडचा घास काढणार, त्याला बेरोजगार करणार. लाखो युवक महाराष्ट्रातले बेरोजगार केले आणि सगळे उद्योगधंदे त्यांनी गुजरातला घेऊन गेले आणि तिच्या हातावर 1,500 टेकवणार. त्यांच्या दुधाला भाव नाही आहे, आज आमची महिला सुरक्षित नाही आहे, 1,500 टेकवणार. पण ते 1,500 तर ह्यांच्या खिशातले देतात का? किंवा त्यांनी 50 खोके घेऊन हे सत्ता स्थापन केली, त्या 50 खोक्यातले पैसे काढून दिलेत का? आज 50 खोके ते देणार आणि माझ्या महिलेला 15वर 2 शून्य असणारी रक्कम देणार. हजारो कोटीचा घोटाळा यांनी केला आणि सत्तेत जाऊन बसले आणि माझ्या महिलेला 1500 रुपये. हे कुणाचे पैसे आहेत? तरी जनतेचे पैसे आहेत, ते देऊ दे, घेऊ देत त्यांना. पण तुम्ही एकीकडं माझ्या बहिणीच्या तिच्या नवऱ्याच्या शेताच्या मालाला भाव नाही, तिच्या लेकराला देशोधडीला लावले, त्याला शिक्षण नाही, शिक्षण मागलंय ते घरात एवढी महागाई. मी आज न्यूजला वाचलं की लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला 3 सिलेंडर मोफत, असं काहीतरी ऐकलंय. तुम्ही वाचलं की नाही माहीत नाही मला.
एक प्रश्न आहे तुम्हाला लाडक्या बहिणीचा. राज्यामध्ये लाडक्या आणि सोलापूरमध्ये महिला, त्या महिला खात्यावर पैसे जमा झाले 3 2 हप्ते, ते पैसे पण गायब झाले आणि बँकेत जाऊन विचारलं तर त्यांनी सांगितलं की आम्हाला काही माहीत नाही. तर काय विचारलं?
प्रचंड गोंधळ चालू आहे. म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगू का, कुणालाही पैसे देत आहेत ते. म्हणजे जो कोणी अर्ज करेल, तुम्ही पण लाडकी बहीण म्हणून केला ना अर्ज, तर तुमच्यावर पण पैसे येतील बघा. त्यांच्या डोक्यात एकच आहे की हे पैसे द्या आणि मतं घ्या. आज मला सांगा, 45,000 कोटी रुपये त्या महाराष्ट्राच्या तिजोरीवर ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतनं ते ताण पडणार आहे. त्यातले 25,000 कोटी जरी दिले ना, तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार आहेत. आज घरकुलाला पैसे नाही आहेत, म्हणजे माणसं बेघर आहेत. सगळ्या योजना थांबवलेल्या आहेत. ज्या त्या मुख्य सचिव आहेत ना ती महिला, त्यांच्यावर दबाव आहे, एक तर राजीनामा द्या नाही तर बदली करून, कारण त्यांना त्या ह्या सरकारचा जो ना करते चुकीची धोरण आहे ती त्यांना ती मान्यता देत नाही. हे सगळं सुरू.
आपल्या संवाद यात्रेतून राष्ट्रवादीतून आपण काय संवाद साधला, इथलच्या स्थानिकांचे काय प्रश्न होते?
माझा संवाद साधण्याचा हा विषय असा होता की जे आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात जे चुकीचं नरेटिव्ह सेट केलं जातं, कारण की ज्या विचारधारेनं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा आमचे जगद्गुरू संत तुकाराम महाराज असतील किंवा आमच्या सावित्रीबाई फुले ज्यांच्या अंगावर शेण मारा दगड मारा टाकलेला किंवा आमच्या महात्मा फुलेंवर मारेकरी टाकले, तीच जी विचारधारा आहे तीच विचारधारा आज पुन्हा आमच्या पवार साहेबांना कमकुवत करू शकते, करू इच्छिते की त्यांचा पक्ष फोडला आमचा, त्यांचं घर फोडलं गेलं आमच्या पवार साहेबांचं. आदरणीय पवार साहेब याचं एक महाराष्ट्रातलं नेतृत्व आहे की हे जे बीजेपीचं जे ट्रिपल इंजन बोगस सरकार सत्तेत बसले ना, त्याला अडवू शकणारं महाराष्ट्रातलं एकच नेतृत्व आहे, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि म्हणून पवार साहेबांना कुठंतरी कमकुवत करण्याचा आहे. पण आम्ही सगळे आदरणीय पवार साहेबांचे जे शिलेदार आहोत त्यांचं हे चुकीचे हे जे इरादे आहेत ते आम्ही त्यांचे सफल होऊ देणार नाही.
पवार साहेबाला मोदींनी घेरण्यासाठी ZY+ सुरक्षा दिलेली आहे, त्याच्यात काय तथ्य काय? शेवटचा प्रश्न.
हा जो नेता आहे ना, त्यांनी एक आत्मचरित्र लिहिले, राजकीय आत्मचरित्र, लोक माझे सांगा. हा लोकातला जनतेतला नेता आहे. जनतेची त्यांना कधीच भीती नव्हती आदरणीय पवार साहेबांना, त्यांना कधी सुरक्षेची गरज नाही आहे. मोदींचा प्लॅन आहे पवार साहेब कुठं जात आहेत, काय करतात, त्यांना जे पाहिजे असेल माहिती त्याच्यासाठी ते केलं असेल. पवार साहेबांनी पण हेच उत्तर दिलं.